नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. जळगावात वृद्ध दाम्पत्याचं घर अतिक्रमण असल्याचे कारण देत महानगरपालिकेने जमीनदोस्त केल्याच्या प्रकरणात रात्री पोलीस आल्याच्या कारणावरून मोठा गोंधळ उडाला आहे. या जागेवर सामाजिक कार्यकर्ते वृद्ध दाम्पत्याला घर बांधून देत असल्याची माहिती मिळाल्यानंतर तक्रारदार पोलिसांना सोबत घेऊन घटनास्थळी आल्यानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली. घट घटनेची माहिती मिळाल्यानंतर काही वेळात वृद्ध दाम्पत्याला सोबत घेत सामाजिक कार्यकर्त्यांसोबत संपूर्ण जमावाने पोलीस ठाणे गाठले. पोलीस ठाण्यात मोठ पोलीस अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची तसेच वाद झाल्याचा मोठा गोंधळ उडाला आहे. दरम्यान पोलिसांनी समजूत घातल्यानंतर या प्रकरणासंबंधी वृद्ध आजोबांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली होती. संबंधित तक्रारदाराने शिवीगाळ तसेच दमदाटी केली अशी तक्रार पोलीस ठाण्यात दिल्याची माहिती आजोबांनी दिली आहे. मी चार वेळा तक्रार देतो, मात्र एका एकदाही पोलीस साधी चौकशी करायला येत नाही का? आणि तक्रारदाराने तक्रार देताच दहा मिनिटात त्याला सोबत घेऊन पोलीस येतात असा आरोप वृद्ध आजोबांनी केलेला आहे. दरम्यान मी गरीब असल्याने माझ्या तक्रारीची पोलीस दखल घेत नाही आणि श्रीमंताच्या तक्रारीची तत्काळ दखल घेतली जाते अशी खंत आजोबांनी व्यक्त केली आहे.
अ, आजोबा, तुमचं घर महापालिकेने पाडलं, त्यानंतर सामाजिक संस्था तुमच्यासाठी उभी राहिली. आज तुमचं घर बांधत असताना आज नेमकं काय घडलं, तुम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशनला यावं लागलं?
मी विश्वनाथ जगन्नाथ सुतार हात जोडून विनंती करतो की मला कोणीतरी न्याय द्या, कारण आज संध्याकाळी सात वाजता मनोज शर्मा आला, त्याने फोटो वगैरे काढले. तसंच तीस तारखेला पण ते तेच बोलला होता की बुड्ढे बांध तेरे को भी तोडता और तेरा घर भी तोडता. आता पण तेच वा- वाक्य वापरल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला आणि चार पोलीस घेऊन आला.
हं.
तर मी म्हाताऱ्या माणसाने काय करायचं, कोणाकडे पाहायचं?
काय झालं नेमकं मग तिथे?
काही नाही.
पोलीस घेऊन आल्यानंतर तिथे काय?
हो, पोलीस घेऊन आल्यावर पोलिसांनी मला काही विचारलं नाही आणि मी काही सांगितलं नाही, कारण पोलीस यायच्या अगोदर त्यांनी मला धमक्या दिल्या की पोलिसांना काय सांगणार आहे.
आता काय तक्रार दिली तुम्ही?
मी दिली की बा हा येऊन सन शिवीगाळ करून गेला, बुड्ढे बोले तो तेरे को कल भी बोला था की तेरे को भी तोडता आणि तेरा घर भी तोडता. आणि आज पण तेच वाक्य वापरलं. आणि मी साहेब माझ्या सामान बाहेर पडला आहे, मला त्या सामानाजवळ सामानाजवळ झोपणं पडतं. रात्री याने काही केलं तर माझ्याजवळ काही बरं वाईट झालं तर मी कोणाकडे बघायचं?
तक्रार दिली का मग?
याविषयी मला कोणीतरी न्याय देण्याची अपेक्षा करतो.
पोलीस स्टेशनला तक्रार दिली का तुम्ही?
हो, तशी मी आता पोलीस स्टेशनात तक्रार नोंदवली आहे. अठ्ठावीस तारखेला पण एक त्यांनी शिवगाळ तक्रार दिली, कोणी आलं नाही. तीस तारखेला पण दिली, कोणी आलं नाही. मग त्यांनी एक दहा मिनटातून कंप्लेंट केली आणि पोलीस कसे काय आले?
हां
कारण मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे. मग त्यांचे ते त्याची दहा मिनटात क कारवाई होऊ शकते, मग चार दिवसात कारवाई होऊ शकत नाही. याचा अर्थ काय आहे? मी काय करायचं? आत्महत्या करायची का सांगा तुम्ही?
आता काय सांगितलं पोलिसांनी?
पोलिसांनी काय नाही एफ आर दर्ज केली आणि कागद माझ्या हातात दिले.